नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये डेली वेअर लाईट वेट इयरिंगचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. जर तुम्ही तुमच्यासाठी डेली यूजसाठी नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि सध्या फॅशनमध्ये असलेले इयरिंगचे कलेक्शन घेऊन आलेले आहे. डेली यूजसाठी जर तुम्ही नवीन इयरिंग्स घेणार असाल तर 2 ते 3 ग्रॅमपर्यंत इयरिंग्स घेऊ शकता. लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत. अगदी कॉलेज गोईंग गर्ल असेल, ऑफिस वुमन असेल किंवा हाऊसवाईफ असेल, असे इयरिंग्स घातल्यावर तितक्या स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स आहेत. तुम्ही सुद्धा असे फॅन्सी इयरिंग्स वापरा, जेणेकरून स्टायलिश आणि मॉडर्न दिसाल. अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नाचे डिझाईन्स आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत आणि खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही अशा डिझाईनचे 4 ते 5 ग्रॅमचे इयरिंग्स घेऊ शकता. I hope की तुम्हाला सुद्धा हे सुंदर डिझाईनचे इयरिंग्स नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.